माता रमाई आंबेडकर बौद्ध विहार येथे भंते शीलरत्न थेरो यांचा 12वा वर्षावास आणि ग्रंथवाचन समारोप समारंभ उत्साहात संपन्न. जय भीम. नांदेड न्यूज liveमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शहरातील सहयोगनगर येथील माता रमाई आंबेडकर बौद्ध विहार येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भंते शीलरत्न थेरो यांचा 12वा वर्षावास आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा समारोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी पूज्य भिक्खू शीलरत्न थेरो यांची उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. त्यानंतर भंते उपगुप्त महाथेरो यांनी मिथ्यादृष्टी आणि सम्यकदृष्टी याबद्दल उपस्थितांना धम्मदेशना देऊन तृप्त केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा कोषाध्यक्ष सुभाष नरवाडे, शहराध्यक्ष ईश्वर जोंधळे, संस्कार सचिव ईश्वर नरवाडे, इंजिनियर भारतकुमार कानिंदे, मंगेश भाऊ कदम, वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत इंगोले, देवराव कदम, रामराव कदम, समाज कल्याणचे अधिकारी DS Gaikwad, Subhash Malhare, Populwar ताई, ओहोळताई यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष गणपत गायकवाड, मंगेश भाऊ कदम, वंचित बहुजन आघाडीचे इंजिनियर प्रशांत इंगोले, समाज कल्याणचे अधिकारी DS Gaikwad यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शांताबाई लक्ष्मण हिंगोले यांच्या परिवाराकडून भिक्खू आणि उपासकांना भोजनदान देण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे ग्रंथवाचन ॲडव्होकेट भीमराव हटकर यांनी अविश्रांत 2.5 महिने माता रमाई आंबेडकर बुद्ध विहारात वाचन करून तथागतांचा धम्म परिसरातील उपासक उपासिका यांना सांगितल्याबद्दल ॲडव्होकेट भीमराव हटकर यांचा माता रमाई आंबेडकर बुद्ध विहार समितीच्या वतीने सपत्नीक सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर आधारित घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उपासक उपासिकांचा उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय बौद्ध महासभा, बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्ट आणि माता रमाई आंबेडकर महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी
आज नांदेड शहरातील सहयोगनगर जे बुद्धविहार आहे, या परिसरामध्ये भंते शीलरत्न यांचा 12वा वर्षावास समारोप कार्यक्रम संपन्न होत आहे. मोठ्या संख्येनं उपासक उपासिका याचा लाभ घेत आहेत. बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाची परंपरा फार अनादिकालापासून आहे आणि या वर्षाचं वैशिष्ट्य की त्या काळासारखा पाऊस या वेळा होत आहे. म्हणून खऱ्या अर्थानं वर्षावास जी संकल्पना बुद्धाच्या काळात होती, आपलं आज नांदेड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये महापूर आलेला आहे आणि या पूरग्रस्त स्थितीमध्ये हा आज वर्षावास कार्यक्रम समारोप होत आहे. बौद्ध भिक्खूंची जी परंपरा आहे ती श्रमण संस्कृती परंपरा आहे. जी ब्राह्मण संस्कृती होती ती नाकारून श्रमण संस्कृती बुद्धाने स्वीकारली, ज्यामध्ये जगण्याचं तत्वज्ञान आहे, मनुष्याला दुःख मुक्तीची शिकवणूक दिलेली आहे, मनुष्य सर्व समान आहेत, माणसा माणसामध्ये भेद न करणारा हा धम्माचा विचार बुद्धाने त्या काळामध्ये दिला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असा भेद न करता सर्व मनुष्य मात्र समान आहेत आणि हा मनुष्याचा धम्म केवळ तथागत बुद्धाने त्या काळामध्ये मनुष्याला दिला आणि त्याला यश प्राप्त झालं आणि आज आशिया खंडामध्ये तो धम्म पसरलेला आहे. यश यामुळे आलेलं आहे की त्याचं तत्वज्ञान सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगाने ते मान्य केलेलं आहे. एवढी जरी जगात टेक्नॉलॉजीची प्रगती झालेली असेल, विज्ञानानं प्रगती केली असेल, तरी सुद्धा बुद्धाचा धम्म त्या विज्ञान युगामध्ये सुद्धा आज टिकलेला आहे, लोकांनी मान्य केलेला आहे. म्हणून अशा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा आमचा भिक्खू संघ आहे. या भिक्खू संघाच्या वर्षावास समारोपाचे कार्यक्रम आता सातत्याने सुरू आहेत. त्यापैकी शीलरत्न भंतेजी एक चांगलं काम आपल्या नांदेड शहरामध्ये, मुदखेड शहरामध्ये करीत आहेत. परत एकदा वर्षावास समारोपाच्या निमित्ताने उपासक उपासिकांना मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही राजेशजी बिराडे साहेब आणि अन्य आमचे साहेबरावजी गायकवाड आणि अन्य मित्रमंडळाच्या सोबत आणि महिला मंडळाच्या सोबत आम्ही करत असतो. या ठिकाणी हा जो वर्षावासाचा कार्यक्रम आहे तो पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली आणि पूज्य भिक्खू शीलरत्नजी थेरो यांचा हा 13वा वर्षावास या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या ठिकाणी हजारोच्या संख्येनं बौद्ध उपासक आणि उपासिका नांदेड शहरातून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही जे काही कार्य या ठिकाणी करत आहोत त्याला त्यांची दाद आहे असंच या ठिकाणी आम्हाला म्हणावं लागेल.
यानंतर या परीक्षेत उत्तीर्ण झालेले जे कोणी असतील त्यांनी आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं.
या ठिकाणी आमच्यासाठी खऱ्या खऱ्या अर्थानं हा जो काही कार्यक्रम जो आहे सर्व
केशव तुळशीराम मगरे यांना 78% मार्क पडले.
बौद्ध उपासकांच्या
केशव तुकाराम मगरे.
सहकार्यामधून हा जो काही कार्यक्रम आहे या ठिकाणी आम्ही यशस्वी करत आहोत. सर्व या ठिकाणच्या सहयोगनगरमधील तसेच पिरुब्राम नगरमधील आणि नांदेड उत्तरमधील जे काही बौद्ध उपासक उपासिका आहेत यांनी जे आम्हाला भरभरून सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप ऋणामध्ये आहोत. भिक्खू संघाने देखील या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल देखील आम्ही त्यांना त्रिवार वंदन करू आणि अशा स्वरूपाचं या माता रमाई आंबेडकर बुद्ध विहाराचं जे काही वैभव जे आहे ते त्या काळामध्ये अधिक वाढत जावं आणि आमच्या हातून चांगलं धम्मकार्य व्हावं एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
माधव प्रफुल्ल वैद्य.
धन्यवाद. जय भीम.
सहयोगनगर येथे जवळपास 80 ते 90 लोकांनी दररोज उपस्थित राहून ग्रंथ वाचनाचा उपक्रम त्यांनी यशस्वी केलेला आहे. आणि या विहारामध्ये यावर्षी ग्रंथ वाचनाचं उपक्रमामध्ये मी सक्रिय सहभाग घेऊन हा ग्रंथ लोकांना वाचन करून आणि समजावून सांगितलेला आहे. जवळपास 450 पानाचा हा ग्रंथ आहे. 8 खंडात हा ग्रंथ आहे आणि 54 भागामध्ये प्रकरणामध्ये हा ग्रंथ विभागलेला आहे. आणि त्यामुळं हा व्यापक ग्रंथ लोकांना कसा समजून सांगावा हा अध्यापकाच्या पुढे मोठा प्रश्न आहे. आणि सहज, सुलभ आणि सोप्या भाषेमध्ये उपासक उपासिकांना हा ग्रंथ समजून सांगण्याची एक फार मोठं कौशल्य वाचकाच्या अंगी असणं आवश्यक आहे. आता माझ्या या वर्गामध्ये 25 वर्षापासून ते 92 वर्षापर्यंत एवढ्या वयोमानाचे विविध गटाचे माणसं होते. स्त्री, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बुजुर्ग आणि ज्येष्ठ नागरिक आणि विविध शैक्षणिक अर्हतेचे माणसं होते. त्याच्यामुळं त्यांना कशा पद्धतीनं समजून सांगायचा, कारण पाली भाषेतले संकल्पना आहेत, पाली भाषेतल्या संज्ञा आहेत आणि त्याचं मराठीकरण योग्य पद्धतीनं अजूनही झालेलं नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला बुद्ध या देशामध्ये मांडणं हे एक मोठं आव्हान या बुद्धिजीवी बौद्ध माणसांकडे आहे. आणि म्हणून त्यांनी बाबासाहेबांचा हा ग्रंथ अत्यंत सोप्या भाषेमध्ये लोकांना समजेल यासाठी प्रयत्नपूर्वक या ग्रंथाचं वाचन करावं अशी मी सर्व जनतेला विनंती करतो. आणि हा ग्रंथ केवळ कर्मकांड आणि सोपस्कार म्हणून तुम्ही वाचू नका आणि समजून घेऊ नका, तर आपला जीवन मार्ग आहे, म्हणून हा विशुद्ध मार्ग आहे, बुद्धाचा हा सम्यक मार्ग आहे आणि यानं आपल्याला आचरण करायचं आहे. म्हणून तुम्ही हा ग्रंथ ऐकून घ्या. यासाठी दरवर्षी या ग्रंथाचं वाचन होणं आवश्यक आहे असं मला या प्रसंगी वाटतंय. आपण माझे विचार आपल्या वाहिनीमार्फत सर्व जनापर्यंत पोहोचवावेत अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.